सगळे?
तीन और
खूप दिवस म्हणले चला आपले दर्शक आपल्या आठवण करत असतील म्हणून म्हणलं live ला यावं.
क्या हो रहा है ये? क्या क्या था ये? ओ वेट, फिर आ गया, जल्दी खा लेता हूँ। यस, खा लिया। ओ यस, let's go.
परत पैसे घेतला ओम तू? हा, ठेवू तिथं पैसे.
दहा रुपये तिथे.
आता दणकाच आहे आता बघ तू.
दहा रुपये.
ते पी आता, थंड झाला असेल पी.
हाय बघ अजून.
फुकून फुकून पी.
आणि काय नाही दुसरा
आता ते पैसे घ्यायचे नाही मला लागणार आहे तिथे ठेवू. हम्म? नमस्कार नमस्कार.
हो नाही अरे मार.
बघते तुला दम. नमस्कार नमस्कार. झालं का चहा पाणी वगैरे? video खूप छान करता तुम्ही ताई तुम्ही आता. अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आई राजा उदे उदे. लाईक करत चला, लाईक करत चला. तुम्ही बघितल्यावर आपल्या चॅनलला लाईक करताना तसंच लाईक करत चला. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मजेत आहात ना? मग काय चाललंय राखी पौर्णिमाचं? कोणी कोणी काय काय घेतलंय बहिणींसाठी गिफ्ट, किंवा बहिणींनी काय काय घेतलंय भावांसाठी गिफ्ट? काळूबाईच्या नावानं चांग भलं. ताई मला एक एक video खूप आवडलाय तुमचा. अरे वा, कोणता video आवडला? आपल्या चॅनलला भरभरून प्रेम देतात ते सगळे, मला खूप आवडलं. अशीच तुमची साथ आपली शेवटपर्यंत असू द्यात. चहा पाणी झाले का सर्वांचं? बघा आता मी चहा घेत आहे. ताई नमस्कार. लाईक करा ना यार, कोणीच लाईक करत नाही. मला सांगा, लाईक करण्याचे कोणालाही पैसे नाहीयेत. ताई तुम्ही video मध्ये लुक पण छान करता. खरं का? नाही, मला काय झालं माहितीये का? ओंकार दूध पी ना.
मला पगार बरोबर
हा हा देते पी. किती आहेत ते?
पाच रुपये.
आता नाही जायचं पण ते दूध संपव नंतर न जा.
तिथे दहा रुपये ठेवले.
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं.
पाच रुपयाचं घेतलं.
हम्म.
Build your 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 और डेवलपर को काट डालूंगा घुस के।
हां, ते सांगायचं राहिलं. काय झालं माहिती आहे का? असंच माझ्या मनात आलं, आपण करावं एक video असं छान मस्तपैकी तयार वगैरे होऊन.
ऐसी आगे वाले देख के
कारण ओमकार दूध सांडला.
देखो इतना बड़ा
कारण ह्याच्या आधी मला बरेच जणांनी म्हणले, ताई तुम्ही छान video करा ना, सॉन्गचा video करा ना, देवीवरचे गाण्याचे video करा ना.
रोड बनाना सीखना है तो
मग मला काय वा असं वाटलं काय माहिती, आपण तसं सेम टू सेम असं म्हणजे थोडासा लुक केला आपला देवीसारखा की बघू कसं दिसतं.
अच्छा ऊपर
पण ते मला एवढं काय खास नाही वाटलं. मी म्हणलं आपल्या ह्या ह्या गाण्यावरती आपल्याला कोण हे नाही करणार आणि ब एकदम असं मेकअप जास्तीचं वाटतोय आणि ते खूप विचित्र दिसतंय असं मला माझ्या मनाला वाटलं. पण मी म्हणलं बघू एक टाकून तरी काय होते.
भाई क्यों बना रहा हूँ मैं?
मी खरं सांगते तुम्हाला, अक्षरशः सात आठ video मी तयार केले ते वेगवेगळ्या गाण्यावरती. पण मी त्यातला एकच video टाकला की बाबा जर कोणाला नाही आवडलं तर तुम्ही तर बघताच आहे आपल्या चॅनलवरती चांगले बोलणारे कमी आणि वाईट बोलणारे जास्त येतात. मग मी म्हणलं अजून काहीतरी वाईट बोलतील, मग ते आपल्या डोक्यात राहून जाईल, त्यापेक्षा नकोच. मग त्यातला त्यात एक मी तो एकच video टाकला. तो video खूप म्हणजे खूप छान पळाला माझा आणि सगळेजण खूप चांगले पण कमेंट केले आणि मला पण खूप आवडलं ते.
बनना चाहिए यार।
ताई तुम्हाला विचारायचं होतं, काळूबाईचं गादी का बंद झाली सांगा. आता मी बसले नाही ना म्हणून बसल्यावर सांगते. जय गुरु गुरुदेव ताई नमस्कार.
और उसकी बाय बाय। ओ चलो वायरिंग करते हैं। और ठीक है, ओपन हो गया। ये मीडिया क्या है?
खरंच तो video सर्वांना खूप म्हणजे खूप आवडला आणि नंतर ना मी पण बघितलं तर मला पण तो video खूप आवडला. मग मी पण सारखी सारखी तेच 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 video लावायला लागली आणि तेच तेच video बघायला लागली. माझे video मलाच कसं दिसतं हे बघायचं होतं मला म्हणून. बघा प्रॉपर मी तशी उमरग्याची आहे आणि माहेर आपलं सोलापूरचं आहे.
और ये आखिरी हिट एंड इसका खेल हो चुका है खत्म। चल अभी चुपचाप मर जा, नाटक क्यों कर रही?
तुम्हाला खरंच मला खूप छान वाटलं तुम्ही सगळे माझ्या चॅनलवरती आलात, थोडासा वेळ काढलात, आपलं चॅनल बघितलात, चांगले सुद्धा कमेंट केलात, मला खूप आवडलं. सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. किती लोक आपल्या चॅनलला आलेत बघा आणि लाईक बघा किती जणांनी केलं. मला खूप आवडलंय ताई तू video तुमचा, धन्यवाद. तसंच लाईक करत चला ना ताईंसाठी. मी तुम्हाला खरंच सांगते, लाईक आणि सबस्क्राईबचे काहीही पैसे आपल्याला मिळत नाहीत किंवा म्हणतात बाबा video चे पैसे मिळतात मिळतात, पण ते कधी येणार कधी, त्यापेक्षा ना आपण कष्ट केलेलं बरं असं मला म्हणायचं. कष्ट करा आणि खावा. पण लाईक केल्याने माणसाला समजतं की बाबा ह्या हे हे व्यक्तीने आपल्या चॅनलवरती आलं होतं आणि हे हे व्यक्तीने आपल्यासाठी लाईक केलं म्हणून.
बाकी सगळे मजेत आहात ना? ओमकार पी ना दूध, झालं थंड पी.
लावू दे.
राखी पौर्णिमाचं असा विषय होता, उद्या दिवस खराब आहे, त्यामुळं शक्यतो उद्या कोणीच राखी बांधू नका आपल्या भावासाठी. मा रविवारी किंवा सोमवारी तर जास्ती दिवस चांगला आहे, शक्यतो सोमवारी बांधलं तरी चालतं, पण शक्यतो उद्या बांधू नका, उद्या दिवस चांगला नाही आहे आणि मुहूर्त पण खराब आहे, त्यामुळे उद्या नाही बांधलं तरी राखी चालते, उद्या बांधू नका कोणी जास्ती करून. बघा मी live ला येते त्यावर कोणीच राहत नाही आणि मग मी गेली ना मग सगळे जमतात लोक. आणि एक सांगायचं राहिलं होतं, आम्ही आत्ता जाणार आहोत. तुम्ही एक रील्स पाहत असाल, काय नाव आहे त्यांचं, बार्शीचे पांडुरंग video असं काहीतरी नाव आहे त्यांचे, कॉमेडी video आहेत त्यांचे, बघताना कोणी कोणी बघता सांगा. नाव सुधाकर, माझे गाव औसा तालुका. बर बघते दादा, बसली ना बघते. मी पंढरपूरचा आहे आणि आसामला आहे. सांगा तंत्रविद्या शिकायला पंधरा वर्ष झाले. तुम्ही एक गुरु करून मंत्र साधना शक्ती साधना करा साधना करा. अशी गादी चालून चालवू नका. देव शक्ती प्रकट करून वचन घेऊन मग गादी चालवा. बघा दादा, दादा ताई जे कोणी असाल तुम्ही, आपल्याला गादी चालवायचं नाही आहे. आपल्याला काय मोठा बिट्टा माणूस गुरु बिरू असला काय आपल्याला एवढी अपेक्षा नाही आहे. आपल्याला कसल्याच गोष्टीची अपेक्षा नाही. आपलं आपल्याला जेवढं जमतंय तेवढं मी तुम्हाला दाखवलं. आणि तुमच्यापेक्षा तर नाहीच नाही, तुम्ही एवढे वर्ष केलं म्हणजे तुमच्यापेक्षा तर नाहीच नाही. आणि मला खरंच सांगते, मला काही नाही येत, मला जेवढं समजतं जेवढं येतं मी तेवढं आपली केले. तर
मला पूर्ण
हां जा, घालून जायचा. आणि तेलकट काहीच आणू नको, खोकलतोयस तू,
आपल्याला
नको आणू, दुसरं आण काहीतरी, खोकलायला लागलंय.
नाही चल.
तर मी काय एवढी मोठी नाही आहे दादा ताई जे कोणी असेल, आपल्याला गादी बिदी भरायचं नाही. आपण एकतर भाड्याच्या घरात, तुम तुम्हाला माहिती आहे का आपलं घर बघा, आपलं घर भाड्याचं घर आहे. हे बघा किती फरशांची खोलीची फरशी आहे बघा, सांगा बरं. आपलं घर भाड्याचं आहे. हां, इकडे एक खोली आहे, तिथे आतमध्ये देवारा आहे. खरं सांगते, मी पुण्यात येऊन बरेच वर्ष झालेली आहे, पण मी अजूनही भाड्याने राहते. आपलं स्वतःचं घर नाही, काय नाही. आणि आपल्याला गादी बिदी चालवायचं नाही, गादी बिदी बसवायचं नाही, काहीच करायचं नाही आपल्याला. बस एक आपण माणसांच्या मनात राहावं आणि माणसासंग आपल्या चांगले संवाद राहावं म्हणून आपण तसलं गादी बिदी देव असलं काय नाही आहे.
आणि कुणाचं पाणी सुटलंय हो?
मग कसं पाईप काढताय पण खाली येस तोपर्यंत
अहो, ह्या बाहेर बाहेर
मी अकरा विद्या घेतली आहे, त्यातील त्यातील अवघड अघोर लास्ट चालू आहे साधा.
त्याच्याबरोबर माती घाण सगळं खाली येते. मग पाईप काढताय पण बरोबर का नाही? पाईप काढताय पण त्या पाण्याबरोबर सगळी माती घाण सगळं खाली येते. मातीत घालून आणायचं ना मग.
बर.
सगळं दारात येऊन माती थांबते मग.
हो ना. आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं नाही. काय करायचं आपल्याला विद्या विद्या शिकायचं नाही आपल्याला, गादी बिदी काय चालवायची नाही. आपल्याला काही येत नाही बाबा दादा. जेवढं आपल्याला येते तेवढं मी आपण करतो. घरातल्या घरात तरी आपण सोडवतो कोणाचे काय प्रॉब्लेम असतील वगैरे. छान वाटलं दादा तुमच्याशी बोलून. दादा ताई जे कोणी असेल तुम्ही. हा मी सांगत होते, आपले तुम्ही video पाहताय ना, पांडुरंग कॉमेडी video. पांडुरंग दादाला ओळखता का तुम्ही बार्शीच्या? आता आपण त्यांच्याकडे जाणार आहोत त्यांना भेटायला. अ, सोमवारी आपण जाणार आहोत त्यांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी. तर तिथे गेल्यावर मी video बनवनच. पैसे, प्रतिष्ठान, मान सन्मान जर मिळवायचं असेल तर शक्ती सिद्ध नको दादा, नको, खरंच नको. आपल्याला पैसे प्रसिद्ध आपण आपण काम करायचं फक्त. आपल्याला देवाने दोन हात दिले का नाही, या दोन हाताने हात जिजेपर्यंत काम करायचं आपलं. कशाला पाहिजे हे सगळं लपडं, नकोच आहे आपल्याला पैसा प्रति. पैसाने काय होतं माहितीये का, माणसं तर जवळ येतात हो, पण आपल्या नात्याचे जे लोक राहतात ना ते लांब जातात. कशाला पाहिजे सांगा ना मला एवढं उद्योग. शक्ती साधना तुम्हाला करा करावीच लागेल. गादी चालव चालवा किंवा नका चालू. भूत भविष्य वर्तमान सर्व कळत कळत व तंत्र काश काट ही करू शकता. मारण मारण होणार उच्चाटन उद्देक्षण. आपल्याला असलं काही करायचं नाही दादा.
गरिबाच्या घरात घरातच देव असतो ताई, भाड्याच्या असेल तरी <laughs> आई साहेब एक दिवस तुमचं स्वतःचं घर असं घर होईल. खरंच खरंच खूप खूप तुमच्या तोंडात खूप म्हणजे खूप पेढे लाडू जे काही असतील ते होऊ आणि तुमचा आशीर्वाद आमच्या संग असू दे, तुमचा आशीर्वाद आम्हाला लागू आणि माझं एक छोटंसं झोपडी का होईना, जे जसं मी एका पायावर का थांबना आणि माझं देव असं छान एका ठिकाणी का देवाचं मंदिर राहीना, पण मला माझं स्वतःचं घर होऊ दे, हीच देवी चरणी प्रार्थना आहे आणि तुमचा आशीर्वाद राहू देत ताई. शांती कर्म असं सर्व करू शक शकाल. नाही दादा, आपल्याला काहीच करायचं नाहीये दादा, असू दे दादा ताई जे कोणी असेल ते. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, तुम्ही मला खूप छान सल्ला पण दिला. पण आपल्याला जेवढं समजतं आपण तेवढं करतो, आपल्याला जास्ती करायला नाही आवडत त्यामुळे. नमस्कार दादा. ताई खरंच खूप छान वाटलं मला तुझ्याशी बोलून ग. आज पहिल्यांदा कोणीतरी मला म्हणलं की तुझं स्वतःचं घर होऊ दे. खूप खूप धन्यवाद. कसं आहे माहिती आहे का, आपलं झालेलं आहे लव्ह मॅरेज. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या नवीन मी जे अकाउंट खोललेले आहे म्हणजे यूट्यूबचं, त्याच्यावरती सगळे कॉमेडी video आहेत आणि आपली लव्ह स्टोरी आहे. त्या लव्ह स्टोरीमध्ये आमचं प्रेम कसं जुळलं आणि आम्ही इथपर्यंत कसं आलो, काय केलो, हे सगळं त्याच्यामध्ये आम्ही शेअर केलेलं आहे. तुम्ही जाऊन बघतालच तिथं. राहुल Patil असं काहीतरी नाव माझ्या चॅनलचं टाकलेलं आहे मी. तर तिथं कॉमेडी पण video आहेत आणि आपले लव्ह स्टोरी पण आहे. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आम्ही नाही का आमचं आमच्यासोबत काय घडलं काय नाही, आम्ही एक छोटीशी तुमच्यासमोर मांडलेलं आहे आमचं असं. तर खरंच मला लय आवडलं तुझं बोलणं. होऊ दे माझं स्वतःचं घर होऊ दे, मी स्पेशली तुझ्या घरी येऊन आमंत्रण करीन ताई. ताई मला तुळजाभवानी देवीचं वारं आहे, पण मला काही दिसत नाही, मला उपाय सांगा. मग तुम्ही हे केले का, आरत्या घेतलात का ताई? आरत्या करा मग तुम्ही, चांगला गुरु बघा आणि आरत्या करून घ्या. होईल होईल असे आई साहेबांचं मनात आलं तर टाईम नाही लागणार. हो खरंच आहे, खरंच आहे. तुमचं कुलदैवी कुलदेवीची सेवा लावू लावा संकल्प घेऊन एक्केचाळीस दिवस सर्वात जास्त तुम्हाला त्या त्यातून यश मिळेल. <laughs> धन्यवाद दादा, धन्यवाद. यश मिळू द्यात.
पण कसं आहे, आपण हे सगळं जर करायला शिकलो ना, मग माणुसकी राहत नाही हो. त्यापेक्षा नाही केलेलंच बरं आहे. आपण आपल्या मान चांगल्या माणसासंग बोलायचं, चांगल्या माणसांसंग चांगलं वागायचं, जेवढं जमते तेवढं करायचं. आणि लई अति जर करायला लागलं ना, मग आपण आपल्याला पण ते पप्पा आप्पा म्हणजे कोणाचं बी नाव घेऊ नये, चांगलं नाही आहे कोणाचं बी नाव घेणं. जे बाकीचे मोठे मोठे गुरु आहेत त्यांच्यासारखं आपल्याला पण मग इच्छा होते, आपण पण तसं राहावं, तसं करावं. कशाला काय करायचं काय, आपल्याला जेवढं येतंय ना तेवढं घरातल्या घरात करायचं. तुम्ही video पाहिलात का माझे सगळे video पाहिलेत का? गुरु गुरुवर्य ताई नाव सांग तुझं, इथं गुरुवर्य तर दिलेलं आहे, पण मला सॉरी हा, मला पण इंग्लिश येत नाही बाई, खरंच सांगते मी. आपलं शिक्षण नाही झालं. अरे सुनीता ताई कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? अरे बरेच दिवसांनी आले सुनीता ताई. तुळजा भवानी वाले थर्ड काय थर्ड I कुंडलिनी जागृत करा, सर्व ऑटोमॅटिक दिसायला सुरुवात होईल आणि हे ध्यान करून संपादन करावं लागेल. स्वाप्राली स्वप्नाली स्वप्नाली तावरे. स्वप्नाली आहे का ग ताई? तुझा आशीर्वाद असू दे ताई खरंच. आणि माझं एक छो छोटंसं झोपडीचं घर का होईना. हो मी मजेत आहे ताई. तुमचे video पाहिले गाण्याचे लास्ट लास्ट स्टोरीचे. हो. video आवडले का आपल्या गाण्याचे video? मला असं मला वाटलं नव्हतं, खरंच सांगते, की आपल्या गाण्यावरती आपल्याला एवढे लोक आपल्याला साथ देतील. खरंच मला पण खूप आवडलं तो गाण्याचा video. आता मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे ना, मी असं प्रत्येक वेळेस छान छान मस्त देवीचे गाणेच video तयार करणार आता मी. बस मला आणखी काय हवंय, तू आपल्यासारखे माणसं एवढे आपल्याला भेटल्यावर तुमच्यासारखे आपल्याला आणखीन काय हवंय सांगा ना. स्वप्नाली ताई, स्वप्नाली छान नाव आहे ताई तुमचं. कुठे राहता ताई तुम्ही? ताई कुठं राहता हो तुम्ही? या ह्यांनी पण मला छान छान कमेंट चांगले.